अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातून रुग्ण व त्यांचे नातेवाईक उपचारासाठी येतात. त्यांच्यासाठी सुलभ शौचालयाची सोय व्हावी या उद्देशाने तब्बल पाच ते सात वर्षापूर्वी जिल्हाधिकारी बीड यांच्या निर्देशानंतर अधिष्ठाता कार्यालयाने सुलभ शौचालयासाठी नगर परिषद प्रशासनाला जागा उपलब्ध करून दिली. त्यानंतर अंबाजोगाई नगर परिषदेने शहरात तीन ठिकाणी सुलभ शौचालयाचे लाखो रुपयाचा निधी खर्च करून बांधकाम केले आहे. त्यापैकी अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील सुलभ शौचालय बांधकामावर नगर परिषदेने पन्नास लाख रुपयापेक्षा जास्तीचा निधी खर्च करून इमारत बांधली. मात्र आजही या सुलभ शौचालयाचा सर्वसामान्य रुग्णाचे नातेवाईकासाठी वापर होऊ शकला नाही. बांधकाम विभागातील नगर परिषदेच्या बांधकाम विभागातील अभियंत्यांना या संदर्भात चौकशी केली तर त्यांनाच माहीत नसते बांधकाम नक्की नगर परिषदेच्या वतीनेच झाले का. त्यानंतर बघतो, पाहतो, विचारतो आणि सांगतो अशी टोलाटोली सतत सुरू असते. अंबाजोगाई नगर परिषदेच्या बांधकाम विभागाने शहरात एक ना अनेक सार्वजनिक शौचालय बांधले, कंत्राटदारांनी बिले उचलली, आज त्या ठिकाणी बांधकामही दिसत नाही. या संदर्भात कोणीही प्रशासनाला जाब विचारत नाही, कारण त्यांच्यापैकीच कोणीतरी बांधकाम केलेले असते. स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय परिसरामध्ये सुलभ शौचालयाचे बांधकाम पूर्ण कधी होणार ते देवच जाणो. मात्र लाखो रुपये खर्च खर्चून बांधकाम झालेल्या इमारतीच्या मुख्य प्रवेशद्वाराला दिवसा तर कुलूप दिसते, रात्री सर्रास या इमारतीमध्ये दारूच्या पार्ट्या होत असाव्यात, कारण रिकाम्या दारूच्या बाटल्यांचा खच सुलभ शौचालयाच्या इमारतीच्या आतमध्ये सर्वत्र पाहावयास मिळत आहे. आता नगर परिषदेच्या प्रशासनाने ठरवायचे ही इमारत कोणत्या कामासाठी वापर करायची.